हे बघा, डाळिंबामध्ये इतकी मतभिन्नता कोणत्याच
दहा बाय
लय मतभिन्न, बरोबर.
पिकात नाही.
नाही, बरोबर आहे.
म्हणजे तीनशे झाडापासून
दहा दहा
नाही एक
अकराशे झाडा लोक लावणारे शेतकरी आहेत
लावणारे शेतकरी.
पर एकर
पर एकर.
अकराशे म्हणजे द्राक्षाच्या पुढे गेले.
आपलं जानेवारीला प्लॉट दाखवत होते ते युट्यूबला, दहा सातशे
हा हा हा
आठच्या रोड.
लागवड आहे त्यांची पहिल्या वर्षी.
हा
असं स्ट्रक्चर वगैरे नाही, साधं बांबूचं स्ट्रक्चर बनवलेले त्यांनी
ठीक आहे, मी आज टाकून कोणाला
हा हा
युट्यूबला दाखवत आहेत, पण ते फिट होऊन जाईल तरी साच.
हा पण सनलाईट चांगला लागला तर मालाला रंग चांगला येतो.
हम्म हम्म
जर खूप पाल्यात माल असला तर माल पिवळा राहतो.
हम्म.
त्याच्यामुळं सनलाईट खाली पडला पाहिजे, असं थोडंसं मेंटेन केलं पाहिजे.
आमच्याकडे काही शेतकऱ्यांची अशी चर्चा चालली सर आता,
हा
जे मंडप स्ट्रक्चर आहेत ना, तर द्राक्षाचं खोड द्रा म्हणजे डाळिंबाचं खोड द्राक्षासारखं वर नेऊन वर विस्तार करून असे डाळिंब घ्यायचे तारेवर.
हा बरं का, घेता येऊ शकता. याला प्रुनिंग करून तुम्ही कसंही मेंटेन करू शकता.
कसं मेंटेन करू शकता?
पण इतकं सगळं करायची गरज आहे का?
बरोबर.
बरोबर.
आता डाळिंबातले तुम्ही जर खर्च लिहिले, तुम्ही द्राक्षवाले
हम्म
हो, खूप खूप वाढत चालली आता,
असाल तर लिहिता पण,
हम्म
वाढत चालली.
तर सगळ्यात नंबर एकचा खर्च आता लेबर होऊ लागला.
बरोबर
बरोबर आहे.
लेबर बरोबर.
आणि जर तुम्हाला तसं मेंटेन करायचं तर परत दीडपट लेबर लागेल.
हम्म.
आणि गरज आहे का?
नाही,
नाही, गरज नाही.
नाही.
म्हणजे तुम्ही करू शकता ना, त्याला करायला काही अडचण नाही.
बरोबर.
आता याला जर तुम्ही म्हणले की याला अगदी वाय करू आपण, तर करता येईल.
हा, एका शूट वर नेत राहिला साईडचं तेवढीत का ते वर जाऊन आणि
हम्म
हा, पण ते काढत राहावं लागेल ना.
साईडने वर पसरवता येणार आहे ते. हम्म
पण त्याच्यापेक्षा ये ये सक्सेस आहे खाली.
बरं, डाळिंब असं आहे बारा महिने वाढतं,
बरोबर,
खाली हा
वास्तविक इतकी उंचील्यावरती
त्याची फूट चालूच राहते.
कंटिन्यू वाढ राहते.
बरोबर आहे.
तो माल घ्यायचा तोडायला त्याला हरवे.
मग तुम्हाला लेबरचे कॉस्टिंग कुठल्या कुठं जातील?
हा हा.
एकर दोन एकर वाल्यांनी करणं बी ठीक आहे की त्याचं घरचे माणसंही करतील.
बरोबर.
पण जर तुम्हाला दहा एकर वीस एकर करायचं आहे आणि मग लेबरचे, बरं लेबरच्या अडचणी वाढत जाणार आहेत, कमी तर होणारच नाहीत.
हम्म, हो.
आणि बिना स्ट्रक्चरचं पण राहू शकतं ना, मग काय गरज आहे?
हो आहेत ना मालेगावमध्ये. हे फक्त आता इथं द्राक्ष होते म्हणून आता आपण ते मा- भरपूर फक्त पहिलं पहिलं एक किंवा दोन पीक तुम्हाला बांबू किंवा एखादी तार देतात,
बिना स्ट्रक्चरचे डाळिंब आम्ही अजून भरपूर बघितले, पण ते अंतर भरपूर त्याचं.
हा बरोबर.
हा, नंतर
नंतर बिना आधारात मालेगावचं ते हेच वैशिष्ट्य.
आम्ही राजूरला बघितले
म्हणजे फांद्यांना जाडपणा जोपर्यंत येत
हा
ना,
नाही
हा
तोपर्यंत
तोपर्यंत त्याला आधाराची गरज आहे.
तिकडे बांबू नाही, काहीच नाही, स्ट्रक्चरच नाही, काय कुठलं स्ट्रक्चर नाही.
कुठलं स्ट्रक्चर नाही. आम्ही जो प्लॉट बघितला
राजूरला बघितलं,
आम्ही जो प्लॉट
अहो
ना.
पाहिला ना सर,
आपण आहे ना इथं ज्यांच्याकडे जाऊ जाधवांकडं,
बर का सर.
त्यांची लागवड आहे पंधरा बाय दहा.
बरं का हो सर, ही आधाराची स्ट्रक्चर हे मालेगाव पॅटर्न आहे.
हम्म, लागवड अंतर जास्त पाहिजे. हम्म.
हम्म, हम्म,
तुम्ही जर संगमनेरला गेले तर तिथं झाड लावलं की बांबू लावता आणि पहिलं पीक धाराच्या आधी चार तारा वाढता.
बरोबर
हम्म, हम्म,
हम्म.
हम्म
काय ही आधार न द्यायची सिस्टमच मालेगावची आहे.
बरोबर.
तुम्ही जे संभाजीनगर जालना म्हणता ना,
हम्म,
हम्म.
आम्ही डाळिंबाच इकडे शिकून जायलंय.
हम्म
हम्म, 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 हम्म.
अच्छा.
मालेगाव मधून
बरोबर. हम्म, बरोबर.
मालेगाव.
हम्म
बरोबर.
आम्ही इकडचेच प्रॅक्टिस उचलल्यात.
हो.
तिकडं बरोबर.
नाही, चार खोडांपेक्षा एक खोड इतकं हेवी बनतं ना एकदम झाड म्हणजे सशक्त राहतात ते.
हो, खूप फरक. पूर्ण बुंद्याला
चारला जेवढी ताकद पाहिजे.
नाही, आता एक खोडमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार व्हायला लागले. काही जण आता यांनी एक फुटापासून फांद्या ठेवल्या,
हम्म.
हम्म
काही जण पार इथपर्यंत येऊस तरी काही ठेवत नाही,
वरती वरती
नाही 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 नाही,
मग पांगू लागले.
पांगुला.
तर म्हणजे
मी तुम्हाला ते बोललो ना सर,
ते काही
हा, ती तीच
इतकी
कामाचे नाही.
पद्धत,
हा.
भिन्न पद्धती.
वेगवेगळ्या पद्धती आहेत.
मान मांडव पद्धत.
हम्म
तो तोच विषय मग तुम्ही जो तुम्हाला आता बोललो ना,
ती इस्रायल पद्धत, इस्रायल पद्धत वरती जाऊन.
हो ना, पण इतकं सगळं जर डाळिंब तुम्हाला दहा टन अकरा टन ह्या पद्धतीत देत आहे, बरोबर आहे, त्याच्यात काही सोळा टन देणार आहे का मग?
नाही.
आणि पाच दहा एकरला लेबर कुठून आणणार?
हम्म.
सिंगल खोड चांगलीच पद्धत आहे, त्याच्याबद्दल काय असं
आमच्याकडे ते द्राक्षामध्ये जी एच पद्धत विकसित झाली ना मध्ये मध्ये, त्याचं ते टेक्निक हेच आहे, चार फुटापर्यंत खोड, चार फुटापासून आहे ना दीड फुटाला दोन ओलांडे आणि
ओलांडे
मग परत माल करायचा,
त्याला सब ओलांडे.
हेच करायचं.
तर ते हां बोला ना.
सर मी एक याच्यात इंटरप्ट करतो, सॉरी. आता तुम्ही द्राक्ष पण इथे आहेत आणि डाळिंब पण आहे.
हो
हो.
द्राक्षाच्या शेतकऱ्यांना मी महाभारतातला युधिष्ठिर समजतो, म्हणजे काय, रथ दोन इंच वर जातो, एवढं हुशार आहेत. पण साधं एक गोष्ट आहे सर, ही आहे वेल. तुम्ही काय म्हणता grape vine, V I N E grape vine. आणि हे आहे झुडूप, हे आहे आमचं दुष्काळी, आणि तुम्ही हे बागायतदार.
बरोबर
आता जर तुम्ही समजा त्या महाराणीचं खाद्य जर लेबरला द्यायला लागले तर ते काम कराल का? त्यामुळे फिजिओलॉजीच्या दृष्टीने दोनशे टक्के चूक आहे. मी M S C soil science हे डॉक्टर पी एच डी आहेत, तर हे प्रयोग करायला पण हुशार शेतकरी सगळे आहेत द्राक्ष डाळिंबातले, पण एक आहेत पाठण घोकंपट्टी करणारे आणि एक आहेत वापर करणारे.
बरोबर
त्यामुळे तुम्ही आधी फिजिओलॉजी डाळिंबाची काय, द्राक्षाची फिजिओलॉजी तुम्ही बाप आहात.
इतकी इतका गरज नाही.
मला एक सांगता गर्भ कधी होतो हे काडी पाहून सांगू शकता. डाळिंबात ते तुम्ही बघा शास्त्र, पण फिजिओलॉजी वेगळी आहे. तुमचा अभ्यास हा डाळिंबाच्या करताना द्राक्षाची कॉपी चुकूनही करू नका. हे यशस्वी झालेत कारण ह्यांनी डाळिंबाचं द्राक्षाचं थोडं भूत कमी झालं यांचं, त्यामुळे ह्यांचं झालेलं आहे.
बरोबर.
म्हणजे मी यांचं दोन्हीकडे काम करतो. मी मराठवाड्यातला आहे, पण तुमच्या नाशिकनं मालेगावनं मला पोट दिलं, पोटाला अन्न दिलं, मी इथे राहिलो, डाळिंबाशी द्राक्ष शिकलो तुमच्याकडून. पण एक डिफरन्स तुम्ही मनातून काढून टाका, वाईनचं फिजिओलॉजी वेगळी आणि बुशची फिजिओलॉजी वेगळी, आणि ती समजून तुम्ही सगळे प्रयोग करा.
बरोबर. नाही, आम्हाला हीच शंका आमच्या मनात न काढायची आहेत.
हम्म.
आम्ही असं प्रेस करत नाहीये की असंच केलं पाहिजे तसंच केलं.
हम्म.
आता आम्हीच नव्याने याच्यात उतरतोय ना, तर सगळ्या खाचा खोचा
हम्म.
आपण याला इतकं करायची गरज नाही.
कशाचे काय दुष्परिणाम, कोणतं चांगलं, हा तेच तेच.
नाही, बरोबर.
म्हणजे
हम्म.
ग्रेप सारखं काम नाही.
बरोबर.
आधी मल्टी स्टेम ठेवून सुद्धा अठरा टन डाळिंब काढणारे भरपूर शेतकरी आहेत.
आहे ना, हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, प्रॉडक्ट कॉस्ट कमी करणं हेच जर आपलं मेन उद्दिष्ट असेल ना, तर हे वाई तो तुम्ही जे बोलता ते बरोबर आहे,
हा
खर्च खर्च वेगळा करण्याची गरज नाही.
त्याच्याशी सहमत आहे आम्ही तुमच्या याच्याशी. आम्हाला पण तेच म्हणायचं आहे.
आणि फोकस काय आहे डाळिंबाचा फोकस आहे, जसं द्राक्षामध्ये पावडरी डाऊन हे घातक आहेत, नंतर तुमचं व्हरायटी आणि प्रोडक्टिव्हिटी येते.
हो बरोबर.
तसं डाळिंबातलं तेल्या मर ह्या प्रोडक्टिव्हिटीच्या गोष्टींवर खूपच चर्चा झाली पाहिजे, याचे
नमस्कार अण्णा.
हो बरोबर.
उत्तरच नाहीत आणखी. तेल्या आला तर काय आहे मजा त्याच्यामध्ये.
नाही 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 तेल्याने तर डाळिंबा बागा मध्यंतरी पूर्ण उद्ध्वस्त करून टाकल्या ना सर्व.
नमस्कार साहेब.
हे बघा, तेल्या तुमच्या इतकी तीव्रता तेल्याची आमच्याकडे नाही आहे, पण तेल्या हा आता मॅनेजेबल रोग झाला एवढं तुम्ही सगळे मान्य करा.
बोला.
हम्म.
दोन हजार चौदाच्या आसपास असं आलं की तेल्या आला म्हणजे बाग काढा.
हा, मग त्या पिरियड मध्ये भरपूर
हो. बरेच संपवून गेले.
हा,
संपवून
काढूनच टाकल्या बऱ्याच जणांनी.
पण आज त्याला तुम्हाला मॅनेज करता येतो. मी म्हणत नाही की असं एखादं औषध आलं की त्याला येणारच नाही,
बरोबर. येणार नाही असं काही नाही.
हा हा
हम्म.
पण त्याला आल्यावर तुम्हाला मॅनेज करता येतो इथपर्यंत प्रॅक्टिसेस आल्या.
आले.
मग ते वॉटर मॅनेजमेंट असतील, न्यूट्रिशन मॅनेजमेंट असतील, प्रुनिंगमध्ये असेल, बाहेर ट्रीटमेंटमध्ये असेल, हे सगळं मॅनेज केलं की तुम्हाला त्याला मॅनेज करता येतो.
बरोबर. हम्म. बरोबर.
म्हणजे जसं बाकी रोगानं जातं तसं पाच दहा टक्के पंधरा टक्क्यापर्यंत त्याल्यानं पण जाईल, पण तुम्हाला बाग उपटाचं हे येणार नाही.
हो जाईल. हम्म, गरज पडणार नाही.
गरज पडणार नाही. थांबवता येतो जागेवरच.
हम्म.
हा, जागेवर म्हणल्यापेक्षा दहा पंधरा टक्के डॅमेज होतो. ग्रुप झाला. आपण हे पाच लाईन आहेत, पुढं थोडंसं गेल्यावर गुटी चालू होते.
हम्म.
ह्या टिश्यूच्या आहेत,
हा चला.
चला चला
हो चला.
ह्या टिश्यूच्या आहे. नंतर बाहेर निघून शरदकिंगची गुटी पाहू आणि नंतर भगव्यात जाऊ.
चालेल चालेल चालेल.
चालेल चालेल चालेल.
या.
चालेल.
हॅलो.